आज आपण बघणार आहोत घरगुती साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये चमचमीत अख्खा मसूर. म्हणजे एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल तसा हा अख्खा मसूर तुम्ही नक्की करू शकता. अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतो. कोणतीही पूर्वतयारी नाही, अख्खा मसूर भिजवावा लागत नाही. एकदम झटपट आणि चमचमीत मस्त बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कुकर घेतलेला आहे आणि मेजरिंग कपने अर्धा कप किंवा एक शंभर दीडशे ग्राम प्रमाणात अख्खा मसूर घेतलेला आहे. कच्चा आहे, अजिबात हा भिजवलेला नाही. म्हणजे एखाद्या दिवशी अख्खा मसूर भिजवायचा राहून गेला तसा हा कुकरला तुम्ही एक तीन शिट्यांमध्ये तयार करू शकता. आणि अर्धा कप मसुराची भाजी साधारणतः पाच सहा जणांना अगदी व्यवस्थित पुरते. तर सुरुवातीला आपण कुकरला काढून घेणार आहोत आणि एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर भिजवलेला अख्खा मसूर असेल तर सुरुवातीला कुकरला अजिबात शिट्या घेऊन शिजवण्याची गरज लागत नाही, डायरेक्ट तुम्ही त्याला फोडणीला घालू शकता. कसं करायचं ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर दोन पाण्याने स्वच्छ आपण मसूर धुवून घेतलेला आहे. अर्धा कप जर तुमचा मसूर असेल तर त्याच्या चार पट म्हणजे साधारणतः दोन ते अडीच कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे तुमचा मसूर पटकन शिजायला मदत होतं. शिवाय मसूर शिजवताना थोडंसं मीठ घातलं की भाजी चवीलाही अगदी छान लागते. झाकण लावायचं आहे आणि साधारणतः कुकरला मध्यम आचेवर एक तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तुमच्या कुकरला मसूर शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे आपण भाजीसाठी एक कच्चं वाटण तयार करणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात तुम्ही तयार करू शकता. तर वाटण तयार करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हिरवी मिरची कमी तिखट असल्यामुळे थोडं जास्त घेतलं आहे. तुम्ही लवंगी मिरची घेत असाल तर थोडंसं कमी घ्या. एक अगदी लहान आकाराचा कच्चा कांदा चिरून घेतलेला आहे. मोठा असेल तर त्यातला फक्त अर्धा घ्यायचा आहे. चार चमचे आपण इथे किसून सुकं खोबरं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर एक पाच सहा चमचे तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणखीन छान भाजी तुमची तयार होईल. दोन मध्यम आकाराचे किंवा मोठा असेल तर एक आपण इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि तो सुद्धा घालणार आहोत. टोमॅटो या वाटणामध्ये किंवा भाजीला घातला की भाजीला चव अगदी छान येते. सोबतच मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि छान जमेल तितकं बारीक वाटण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर साधारणतः अर्धा कप पाणी वापरून असं हे छान बारीक वाटण आपण करून घेतलेलं आहे. भाजीसाठी वाटण तुम्ही जितकं बारीक कराल तितक्या प्रत्येक जिन्नसांची चव तुमच्या भाजीला येते आणि त्याला थिकनेस किंवा त्याचा दाटसरपणासुद्धा भाजीला अगदी मस्त येतो. म्हणून वाटण करताना बारीक करायचं आहे. आता वाटण होईपर्यंत साधारणतः इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा कोमट झाला की झाकण उघडून बघणार आहोत. मध्यम आचेवर शिट्ट्या घेतल्यामुळे बघू शकता कुकर अजिबात आपला खराब झालेला नाही आणि तुमचा हा मसूर व्यवस्थित मौसूद छान शिजून तयार आहे.
अजिबात याला मॅश वगैरे करायचं नाही, कारण थोडा अख्खा मसूर राहिला की दिसायला ही भाजी अगदी छान दिसते. तर ज्या वाटीने तुम्ही अर्धा वाटी मसूर घेतलेला होता अगदी त्याच वाटीने दोन ते अडीच कप पाणी घेतलं की असा हा परफेक्ट तुमचा मसूर शिजून तयार होतं. अगदी मेणाप्रमाणे मऊसूद छान शिजून तयार आहे. म्हणजे बघितलं, अजिबात तुम्हाला पूर्वतयारी न करता किंवा मसूर भिजवायचा लावून गेला असेल तसा हा मस्त शिजून तुमचा हा मसूर तयार आहे. एका सेपरेट भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याला मस्त फोडणी देणार आहोत सेम कुकरला, कारण वेगळी खूप जास्त भांडी खराबसुद्धा करावी लागत नाही. तर सुरुवातीला कुकर गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये पळीभर किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झालं की अगदी निगुतीने तुम्हाला हे वाटण घालायचं आहे. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये वाटण घालायचं नाही, हे तर किचन प्लॅटफॉर्म किंवा आपल्या अंगावर उडू शकतं, म्हणून हलकंसं तेल गरम झालं की आपल्याला वाटण घालायचं आहे. आता मध्यम आचेवर साधारणतः यातून छान तेल सुटेपर्यंत, यातला सगळा कच्चेपणा निघून जाईपर्यंत एक पाच मिनटं आपण छान परतून घेतलेला आहे. बघू शकता यातला कच्चेपणा बऱ्यापैकी निघून गेलेला आहे आणि वर याला असं हे छान तेल सुटलेलं आहे. फक्त दोन घरगुती मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत आणि दोन चमचे आपण इथे कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता ते घेतलेला आहे. यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, वेगवेगळ्या प्रकारचे खडे मसाले, मिरच्या सगळं असतं, त्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. तुमच्याकडे साठवणीचे जे कोणतं तिखट असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे आपला ऑथेंटिक कोल्हापूरची चटणी मसाला असल्यामुळे यामध्ये थोड्याशा गुठळ्या असतात, तर सुरुवातीला अशा मोडायच्या आहेत आणि नंतर वाटणामध्ये चांगला आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्हाला जर आपल्या cooking ticket marathi ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीत डंकावर कुटलेला हा कोल्हापूरचा घाटी मसाला किंवा ज्याला तुम्ही कांदा लसूण मसाला म्हणता, दोन्ही एकच आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता, कॉल करू शकता किंवा आमच्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही आमचे मसाले ऑर्डर करू शकता. अगदी शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक आणि शुद्ध मसाले आहेत. कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल कलर, फ्लेवर किंवा कोणतंही केमिकल वापरलेलं नाही. जगातल्या कोणत्याही लॅबमध्ये तुम्ही आमचे मसाले चेक करू शकता. ज्यांना चांगलं आणि शुद्ध खायचे तर त्यांनी आमच्याकडून नक्की ऑर्डर करू शकता. मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेले आहे, शिजवून घेतलेला मसूर घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण मसूर शिजवताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि कोल्हापुरी घाटी मसाल्यामध्ये सुद्धा पुरेसं मीठ असतं, त्यानुसार थोडंसं किंवा अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. आता आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, साधं पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता गॅस मोठा करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर भाजीला छान खदखदून आपण एक उकळी आणणार आहोत, म्हणजे सगळे जिन्नस सगळे फ्लेवर भाजीमध्ये एकजीव होतील. अशी ही तुमची रसरशीत कोणतीही पूर्वतयारी न करता खाण्यासाठी ही अख्खा मसुराची भाजी तयार आहे. अगदी घरगुती साहित्यात, घरगुती मसाल्यांमध्ये आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी.
सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गरमागरम भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. एखादी सुकी भाजी नसेल, वरण नसेल, तशी ही एकच भाजी केली तरीसुद्धा तुमचं काम सोपं होईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket Marathi शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. एमर्जन्सी असेल तर तुम्ही कॉल करू शकता, आम्हाला मेसेज करू शकता. आपल्या Cooking ticket Marathi वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही आमच्याकडून मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.